हे मंदिर आहे चिलाई देवीचं मंदिर. लाखात एक आमचा दादा ह्या मालिकेचे शूटिंग इथं झालं होतं. इथं खूप छान मंदिर आहे. ही देवी आहे, चिलाई देवी आहे. ही गुरुदादा आहे. ते सर्वजण दर्शन घ्यायला आले आहे. संक्रांती दिवशीचा व्हिडिओ आहे हा. इथं सर्वजण वाहन घ्यायसाठी उभे मांडत आहे. खूप छान मंदिर आहे. खूप समाधान मिळते इथं. परिसर खूप छान आहे. इथं घंटा आहे. ही चिलाई देवीचं मंदिर खूप छान आहे. इथं घंटा आहे. आंब्याचे झाड, सुपारीचे झाड हे सर्व आहे.
तुमचं चांगलं व्हावं स्वामी.
हे आत यायला दरवाजा आहे.
हम्म?
इथं सुपारीचे झाड आहे.
चला.
आमच्या आई इथं सुपारीचे झाड दाखवत होती मला.
माहिती की मला सुपारीचं. नको गं.
पाठीमागचं मंदिराच्या पाठीमागचं आहे परिसर. इथं शूटिंग झालेलं आहे लाखात एक आमचा दादा या मालिकेचं.
ऐकून घेत नाही आपण म्हणे.
इथं आंब्याचे झाड आहे, नारळीचे झाड आहे. इथं बाप्पा आहे. हा परिसर खूप छान आहे आणि त्यालाच थोड्या अंतरावर काळूआईचं मंदिर आहे. खूप छान आहे परिसर, खूप छान आहे.
देवीला दिलं कसं? देवाचं उलट घ्यायचं नसतं असं म्हणते.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. संक्रांतीचा व्हिडिओ आहे.